दिवा येथील शीळ भागातील एकूण दहा अनधिकृत इमारतींपैकी आधीच तीन इमारती उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तोडण्यात आलेल्या आहेत. उर्वरित सात इमारतींपैकी सोमवारी दोन इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत, तर मंगळवारी उर्वरित पाच इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत. बुधवारपासून पालिकेने रिक्त केलेल्या इमारतींचं बांधकाम तोडण्याची कारवाई सुरू केली आहे. या कारवाई दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलेला होता. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात बेकायदा बांधकामं गेल्या वर्षामध्ये उभारण्यात आलेली आहेत. या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर पालिकेने शीळ भागातील एकवीस बेकायदा इमारती जमीनदोस्त केल्या होत्या. त्यापाठोपाठ उच्च न्यायालयाने याच परिसरातील आणखी दहा इमारती जमीनदोस्त करण्याचे आदेश दिलेत. यानुसार पालिकेने तीन इमारतींचे बांधकाम तोडण्याची कारवाई केली होती. या परिसरात इमारती उभारणाऱ्या दोन विकासकांमध्ये या परिसरामध्ये इमारती उभारणाऱ्या दोन विकासकांमध्ये आर्थिक वाद झाल्याने हे प्रकरण न्यायालयात गेले होते. न्यायालयाने या बांधकामांना बेकायदेशीर घोषित करत तातडीने कारवाईचे आदेश दिले होते. या इमारती दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस या काळात उभारण्यात आल्या होत्या. त्यापैकी सहा ते आठ मजल्यांच्या इमारती आहेत. एका इमारतीत वीस ते सत्तेचाळीस खोल्या असून सत्तर दुकानं आहेत. या इमारतीत खासगी शाळा, क्लासेस सुरू असल्याचं आढळून आलंय. या शाळेत विद्यार्थ्यांना स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. पालिकेनं स्पष्ट केलं होतं की या इमारतींमधून एकूण तीनशे बासष्ट कुटुंबे वास्तव्यास असल्याचं समोर आलेलं होतं. दहा इमारतींपैकी तीन इमारती यापूर्वीच उच्च न्यायालयाच्या आदेशाने तोडण्यात आल्या आहेत. पाऊस आणि सण उत्सवांमुळे पोलीस बंदोबस्त मिळत नसल्यामुळे पालिकेने कारवाई थांबवलेली होती. दिवाळी संपताच पालिकेने उर्वरित सात इमारतींपैकी दोन इमारती रिकामी केल्या आहेत आणि यावेळी पालिकेच्या पथकाला नागरिकांच्या विरोधाला सामोरे जावं लागले. त्यानंतरही पालिकेने ही कारवाई सुरूच ठेवून आता बांधकाम तोडण्याची कारवाई सुरू केली आहे.